तो स्वागत महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्यांच्या हक्कासाठी न्यायासाठी सातारा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार या रस्त्यावर खड्डे पडलेत या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे सर्व खड्डे बुजवावेत असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दिले आहेत जिल्हाधिकारी कार्यालयातील परिषद सभागृहात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारच्या संदर्भात बैठक घेण्यात आली या बैठकीत पालकमंत्री श्री देसाई बोलत होते या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नाग नागराजन पोलीस अधीक्षक समीर शेख अपर जिल्हाधिकारी जीवन गलांडे निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने येत्या ऑगस्ट पर्यंत खड्डे बुजवले नाही तर गुन्हे दाखल करणार असे सांगून पालकमंत्री श्री देसाई म्हणाले राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असलेल्या रस्त्यांवरील खड्डेही बुजवावेत कुठेही अपघात होणार नाही यासाठी रस्ता सुस्थित आणावा तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने वाहतूक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत स्वातंत्र्य बैठक घ्यावी अशा सूचनाही पालकमंत्री श्री देसाई यांनी बैठकीत केल्यात आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच समजा सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा